की महाराष्ट्र सरकार ज्या चुकीच्या गोष्टी सांगतंय, विरोधी पक्ष म्हणून महाराष्ट्र सरकारच्या ज्या चुका आहेत त्याच्यावर बोट ठेवण्याचं काम विरोधी पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष करतोय. आज या सरकारने देशात, राज्यामध्ये जे चुकीचे निर्णय घेतले, महाराष्ट्रात बेरोजगारी वाढली, या राज्यावरचं कर्ज वाढलं, महाराष्ट्रातल्या काही अशा गोष्टी या सरकारने दूध उत्पादकांच्या बाबतीत अपेक्षित गोष्टी केल्या नाहीत, कांदा उत्पादकांच्यावर अन्याय झालेला आहे, सोयाबीन आहे, कपास आहे, शेतकरी या महाराष्ट्रात नाराज आहे, यांची मागची काही धोरणं केंद्र आणि राज्य सरकारने घेतलेली याच्या विरोधी महाराष्ट्र सरकारची भूमिका आहे. आणि असं असताना आज महाराष्ट्रामध्ये प्रचंड नाराजी या सरकारच्या विरोधात आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आमची यात्रा हे जागरण करेल. विकासावर बोलण्यासाठी या राज्य सरकारला काही नाही आहे. पैसे वाटणे हा कार्यक्रम आहे, हे 2-3 महिने करतील. या सगळ्या योजनांचं सुसूत्रीकरण करण्याची जबाबदारी आमचं सरकार आल्यावर आमच्यावर येणार आहे, याची आम्हाला जाणीव आहे.